खांडेगाव सर्कल प्रमुख तुकाराम साळवे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. वसमत तालुक्यातील खांडेगाव सर्कलमधील शरदचंद्रजी पवार गटाचे खांडेगाव सर्कल प्रमुख म्हणून तुकाराम साळवे पाटील यांची चांगली ओळख आहे. आज त्यांचा 34वा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त खांडेगाव सर्कलमधील सर्व कार्यकर्त्यांनी पुष्पहार, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. तुकाराम साळवे हे खांडेगाव सर्कलमधील युवकाचे प्रेरणास्थान, मनमिळावू स्वभाव, खांडेगाव सर्कलमधील बुलंद तोफ जयप्रकाश दांडेकर साहेब यांचे विश्वासू म्हणून त्यांची ओळख आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचे तिकीट दर मिळाले ते मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ शकतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्यांचा मोठा चाहता वर्ग असल्यामुळे त्यांचे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी खांडेगावचे माजी सरपंच गोविंदराव ढेंबरे, रांजण येथे सरपंच राम पाटील साळवे, थोरावा येथील सरपंच नवनाथराव रवंदळे, अकोलेचे ग्रामपंचायत सदस्य गजानन कदम, दत्ता साळवे, ज्ञानोबा तुकाराम साळवी, आसेगाव सरपंच अमोल मुळे, खांडेगाव ग्रामपंचायत सदस्य सुरेश कुसळे, सोपानराव देवरे, GM Thombare, Dnyanoba Sitaram Salve, Vitthal Salve, पत्रकार बालाजी पांचाळ व सर्कलमधील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालाजी पांचाळ, वसमत, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.